जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी निघाले इथे यात्रेला. तर इथे बघा, गाडीमध्ये बसलेली आहे मागं आणि इथे छोटंसं गाव आहे. जास्त मोठं नाही, छोटंच आहे खेडगाव. तिथे यात्रा भरते बैलपोळ्यानंतर. तर तुम्हाला मी ती छोटीशी यात्रा दाखवणार आहे. आणि चला तर मग आता आम्हाला पण यात्रेमध्ये दुकान लावायचं आहे. तर आम्ही चणे फुटाण्याचं दुकान लावतो. तर बघा, इथं आलेलो आहोत. इथे आता सकाळचे वाजलेले आहेत 8 आणि दुकानं लागत होती.
फोटो काढ रहा शूटिंग.
आता आम्ही आलो फिरायला, पाहू शकता तुम्ही.
बाई शूटिंग
राहिले हो? कशी भाजी आहे कांद्याची?
या बटाटा बटाटा इकाना बटाटाच खावा नाही. चमचमपेक्षा असे चांगले राहते.
हा. अहो, नंतर आलो तर राहणार नाही, नेमकी पैसे आणले नाही.
राहतील ना संध्याकाळपर्यंत.
राहते.
बाया घे जात असो चांगल्या चांगल्या मग.
लगेच कोण घेत? ते समाल राहतात.
मी छान शेतीस नाही या.
हम्म.
फिरायला.
जत्रा फिरायला बा असं.
हा ना, जत्रा फिर ना आम्ही.
डिझाईन ना बी शेती.
ती त्या दिवस ती योगेश भाऊन बाई कोणी घालली होती अशी, एकदम भारी वाटी ना.
सगळे भारी आहेत सगळ्या.
तर इथं माझ्या देराण्या होत्या सोबत, माझ्या नणंदबाई होते यात्रा फिरायला. तर छोटीशी यात्रा आहे. तर बघा, इथपर्यंत दुकानं आहेत. तर माझा हा छोटासा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा. तर इथे आम्ही दुकान लावलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Bye bye.